मी पद्मावती. आज मी तुम्हाला सिंधुदुर्गामध्ये शहाण्णव कोळी मालवणी मराठा लोक नरक चतुर्दशी दिवशी गुळ पोह्याची रेसिपी कशी करतात ते मी दाखविणार आहे. तर सिंधुदुर्गामध्ये पहिल्यापासूनच परंपरा आहे की दिवाळीच्या आधी नवीन भाताचे पोहे कुटून घेतात, पण त्या काळी गिरण्या नव्हत्या. आताच्या काळी गिरण्या आहेत म्हणून दिवाळीच्या आधी पोहे कुटून घेतात नवीन भाताचे गिरणीतून आणि घरी आणतात पोहे. परंतु त्या काळी नरक चतुर्दशी दिवशी सकाळी पहाटे उठून बायका नवीन भाताचे पोहे घरातच कुटत असे. तेव्हा मी आज मी तुम्हाला गुळ पोह्याची रेसिपी दाखवत आहे. तर तर गुळ पोह्यासाठी तुम्ही लाल पोहे किंवा पांढरे पोहे वापरू शकता. तर इथे मी या पेल्याच्या मापाने एक पेला भरून मी पांढरे पोहे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे. या पेल्याच्या मापाने अर्धा पेला मी ओल्या नारळाचा खोबरं किसून घेतलं आहे. ह्याच पेल्याच्या मापाने अर्धा पेला मी गुळाची पावडर घेतली आहे. पाव चमचा वेलची पावडर घेतली आहे आणि पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता मी सर्वप्रथम ज्या पेल्याच्या मापाने मी ओलं खोबरं ओलं खोबरं गूळ आणि पोहे घेतलेले आहे त्याच त्याच पेल्याने मी पाव पेला मी पाणी असं ओतत आहे. आता त्याच्यामध्ये मी गुळाची पावडर घालत आहे. आता मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया आपण. आता ह्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं घालायचं आहे, वेलची पावडर घालत आहे. आता मिश्रण असं एकजीव करून घेऊया. हळद पावडर घालत आहे. आता मिश्रण छान व्यवस्थित एकजीव करून घेऊया आपण. आता मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. हे बघा, आता छान असा उकळसुद्धा आलेला आहे. आता आपण धुवून घेतलेले पोहे घालत आहोत.
आणि आता मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपण. तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण एक मिनिटभर असं परततच राहूया. एक एक ते दोन मिनिटभर असं परतून घेत राहूया सारखं कंटिन्युअसली. एक मिनिटभर झालेलं आहे. आपण छान असं परतून घेतलेलं आहे. आता मी आता आता मी एक टिप सांगते. हे गुळपोहे करताना मंद आचेवरच करायचं आहे गुळपोहे. आता एक मिनिट बरोबर झालेलं आहे. आता मी गॅस काढत आहे. तर आपले गुळपोहे झालेले आहे. तर अशा पद्धतीने सिंधुदुर्गामध्ये शहाण्णव कुळी मालवणी मराठा गुळपोहे नरक चतुर्दशी दिवशी करतात आणि आपापल्या नातेवाईकांना गुळ पोहेबरोबर चण्याचे लाडू देण्याची त्या काळी परंपरा होती. अजूनही तशी परंपरा आहे, पण आता गुळ पोहेसोबत चण्याचे लाडूसोबत इतर करंजा, चकली, शंकरपाळीसुद्धा देतात. तर हा पहिला असा पारंपरिक पदार्थ आहे आमचा शहाण्णव कुळी मालवणी मराठ्यांचा गुळपोहे. तो नरक चतुर्दशी दिवशी शहाण्णव कुळी मालवणी मराठ्यांच्या घरात घरोघरी केलाच जातो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.